पुन्हा एकदा गावात आले भेटायला.
तुझं फेवरेट काम चालू झालं परत. हो गुंडली.
छान छान असले, छान छान दिसतातले मस्तच. गावातून हे गिफ्ट आणलंय की कुलिशाती, मी नंतर दाखवते. हा, हे एक आलंय कार्टून.
बघ कोण आली? ताई आली आहे. हो. हाय कर. हॅलो ताई.
दुपारी जेव्हा किकू झोपली होती खूप दिवसांनी, खरे तर एक काम होतं त्यासाठी मी बाहेर पडलेली, तर संकल्पाला मी तिथेच बोललो आणि आम्ही दोघं मस्तपैकी गेलो ऑफिसला.
हाय.
हो हो, आफ्टर लॉंग टाइम. <laughs> किती महिन्यांनी
बॉस कुठे आहे?
बॉसला आता लॉंग टाइम.
आणि ॲक्च्युली सांगते, आज इतकं मला फ्रेश वाटतं ऑफिसला जाऊन. खूप दिवस झाले मी ऑफिस मिस करत होती. अजून मला ऑफिसला जायला खूप वेळ आहे, पण तरीसुद्धा आज मी जरा जाऊन आली. गायत्री आलेली आणि तिने किकूसाठी खूप छान छान हेअर बँड आणलेत आणि इतके सारे आणलेत की ही बघा, ही जी पिशवी आहे ना ह्याच्यात दिसत असेल एवढे एवढे भरून आहेत, खूप सारे आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. किती क्यूट क्यूट आहेत बघा. हे आहे, हा हेअर क्लिप आहे, हा पण हेअर बँड आहे. हा किती क्यूट आहे, असं वाटतं मलाच घालावं मी. हे बघा, अजून काही मी घालणार नाही, पण तिच्या प्रत्येक ड्रेसवर झालेत मॅचिंग. हा एक हेअरबँड आहे, असे चार हेअरबँड आहेत. हे दोन असे छान क्लिप आहेत, पण हे आत्ता तिला होणार नाही, अजून खूप वेळ. आणि हे बघा, हे किती क्यूट आहे. हे छोटे क्लिप आहेत, जेव्हा तिला केस येतील तेव्हा त्याच्यासाठी ठेवायला लागणार तिला. सगळी मस्त आहेत, मिकी मिकी वाले, छोटू छोटू. एवढे सारे हेअरबँड आणलेत. मला तर आता घ्यायची गरजच नाही आहे, मी तर आता घेणार नाहीच आहे, कारण आणि प्रत्येक ड्रेस जेव्हा घेतो ड्रेसवर पण येतात. तर आता दोन तीन मला वाटतं असे ड्रेस आहेत त्याच्यावर हेअरबँड पण आहेत. हल्ली लहान मुलांसाठी इतकं काय काय गोष्टी आल्यात ना, मी मिशोला कधी कधी बघत असते ना, ॲमेझॉनला, मिशोला एवढ्या गोष्टी आल्यात ना की असं वाटतं हे घेऊ की ते घेऊ.
आपल्याला खरंच काय नव्हतं असं, नाही का? हा आहे नेक्स्ट डे. आम्ही चाललोय पनवेलला, पण का चाललोय हे हे तुम्हाला पुढे कळेलच. आता मस्त की आम्ही पाऊस एन्जॉय करत चाललोय. तर आम्ही आलो आदिभाऊजींच्या घरी आणि पनवेलला, त्यांचं पनवेलला घर आहे, तर तिकडे आलोत आज. खरं तर संकल्प आणि आई गेले डीमार्टला, सगळं शॉपिंग करायची होती. किराणा सामान आहे तो सगळा डीमार्टमधून भरतो, तर त्यासाठी संकल्प आणि आई तिकडे गेल्यात, कारण हिला मी घेऊन नाही फिरू शकत, मग मला पण थोडं चेंज आणि तिला पण थोडं चेंज. हसते हसते तू आईकडे बघून. तिला घेऊन नाही मी फिरू शकत कारण ती खूप चिडचिडेल, म्हणून मग मी समीक्षाच्या घरी आली. समीक्षा आज घरी होती आणि ती आतमध्ये जरा काम करते. छम छम ए छम छम, हा किकुलीचा छोटू छोटू हात, वा ना किकुलीचा. हो, ही बघा जेवण बनवतीये आमच्यासाठी. तर आम्ही आज इकडे आलोत, त्यांचं नवीनच घर आहे, लग्न झाल्यापासून त्यांनी घेतलंय. खरंच खूप छान आहे तुमचं घर.
Thank you.
कर कर ती आमच्यासाठी जेवण बनवते आणि आम्ही खेळतोय किकू आणि मी. तुला काय मदत पाहिजे तर सांग. ओ वाव, तुम्हाला इथे बसायला मस्त वाटत असेल ना?
म्हणजे नाही आम्ही बसत, मच्छर येते.
हो, तुम्ही दोघं जास्त असं संध्याकाळचं असं भेटत ना. हां, गुड इव्हिनिंग. अवतार मी आता झोपलेली. मी आता चालली आहे गाडीत. माझा ट्रायपॉड आहे, मी पण आम्ही पनवेलला गेलेलो ना त्या दिवशी काढली ठेवलं जातात. आता गाडीतच बघतो मी. बघा, हम्म, मिळाला. मला वाटलं मी कुठे ठेवला मला कळलंच नाही. आमचं दिवाळीतलं कंदील आहे आणि ह्याचा उपयोग आम्हाला एक होतो की किकू याच्याकडे मस्त बघत बसते. हा कलर कलर हालत असतो ना कंटिन्यू, आणि रेड कलर जास्त अट्रॅक्ट करतो म्हणून. इथे समोर आहे किकू आणि ती तिला असं सम ठेवलं ना तिथे की मी इकडे समोर बघत असते. झोपेतून उठलो आज किकू खूप लवकर उठली, चार वाजता उठली आहे आणि आत्ता वाजलेत साडेपाच आणि असं वाटतंय सहा किंवा म्हणजे सहा साडेसहा किंवा सात वाजलेत असं वाटतंय. ऑलरेडी एक तर पाऊस पडतोय, आत्ता ऊन होतं आणि आत्ता लगेच पाऊस आला. त्यामुळे मी तुम्हाला पाऊस दाखवते, खूप मस्त वाटतंय पण फ्रेश.
छान आहे ना? तर त्या चिमण्या येतच नाही आहेत बहुतेक ना. तांदूळ मला वाटतं चेंज करायला लागतील का पावसामुळे येत नाहीत काय कळत नाही आहे. आधी मस्त चिमण्या यायच्या पण आता येतच नाही. खूप सारा पाऊस पडतोय. चहा वगैरे आमचा झाला सगळा. आता मी जरा थोडं चेहरा आवरते. हा, सध्या केसांची खूप सारी वाट लागली कारण हेअरफॉल खूप होतोय. म्हणतात ना प्रेग्नन्सी नंतर खूप बेकार हेअरफॉल होतो, Postpartum Hair Fall, तर तो सुरू झालाय माझा. आणि एवढेच्या एवढे केस असे निघून येतात, मला एवढं कसं तरी वाटतं ना, पण हे कॉमन आहे, हे सगळं मला माहिती आहे, म्हणून मी असं टेन्शन घेत नाही. काय गळ्याचे ते गळू देत. आणि खाली माझे डॅमेज पण खूप झाले. माझे ॲक्च्युली मागच्या वर्षी ना किकू होण्याच्या आधी खूप हेअरफॉल झालेला, तेव्हा माझे खूप केस गळून गेले. त्यामुळे आत्ता मला हे असे चंपू चंपू दिसतो चेहरा पूर्ण. मी सध्या आयुर्वेदिक गोळ्या घेते आहे कारण मला तरी वाटतं खूप गरजेचं आहे. आत्ताची जी जातील ते जातील, पण नंतर ॲटलिस्ट पुढच्या वर्षीपर्यंत येतील तरी नवीन, त्यासाठी मी घेते. जास्त टेन्शन घ्यायचं नाही, सोडून द्यायचं, कारण आपल्या पोरींना केस गळायला लागले की जास्त टेन्शन सुरुवात होते. थोडा चेहरा आवरते आणि बघते किकूकडे जरा. किकूचं झालंय, पोट तर भरलंय, पण तरीसुद्धा लक्ष द्यायला लागतं अधूनमधून. आता पाऊस पडत नसतो तर आई मस्त तिला बाहेर नेणार होत्या. हे ड्रेस आता सगळे खराब झालेत माझे आणि मला आता नवीन घ्यायचे आहेत, पण सध्या मी मुद्दाम ठेवते कारण ती कधी कधी सू वगैरे करते अंगावर, म्हणून मग ते तसेच ठेवायला लागतात. पण बघ, मला आता घ्यायचेत नवीन, खरेदी करायचे. सध्या आता श्रावण होऊन जाऊ देत, मग खरेदी करेल. आई झाल्यावर आयुष्य खूप बदलतं हे सगळेच सांगतात, पण खरं काय असतं ते आई झाल्यावरच कळतं. हां, माझी मुलगी युगा ती माझ्या आयुष्यात आली आणि सगळं काही वेगळंच झालं. ती अगदी छोटी आहे पण अजून काही बोलत नाही, पण तिच्या डोळ्यात जेव्हा मी बघते तेव्हा असं वाटतं की तिला सगळं कळतं. मी तिच्या डोळ्यातला विश्वास पाहते आणि मनात खूप मोठं समाधान वाटतं की ती माझ्यावर इतकी अवलंबून आहे. ती अगदी छोटीशी आहे, अजून काही तिला बोलता येत नाही, पण तिच्या डोळ्यात जेव्हा मी बघते तेव्हा असं वाटतं की तिला सगळं समजतं. मी तिच्या डोळ्यातला विश्वास पाहते आणि मनात खूप मोठं समाधान वाटतं. ती माझ्यावर अगदी अवलंबून आहे. तिला उचललं की एकदम शांत होते. माझ्या कुशीत आली की तिचं रडणं बंद होतं आणि त्या क्षणी जाणवतं की माझी गरज तिला किती आहे. कधी कधी मी थकलेलीही असते, झोप पूर्ण होत नाही, दिवसभर कामं असतात, तिची देखभाल करावी लागते आणि कधी स्वतःसाठी वेळ राहत नाही. पण हे सगळं करताना मनात कुठेतरी समाधान देखील असतं, कारण तिचं छोटंसं हसणं, तिचं बिलगणं, हे सगळं खूप काही देऊन जातं. मी आहे आता किचनमध्ये आणि आज मी खूप दिवसांनी बनवणार आहे नूडल्स. आणि त्याच्यासाठी खूप म्हणजे किती मला वाटतं वर्ष झाले बनवलेच नाही. माझं दरवेळेस असायचं, आम्ही संकल्प आणि मी खूप खादाड होत ना, त्यामुळे आम्ही खूप बनवायचो ह्या गोष्टी. तर आज मी खूप दिवसांनी त्याला सरप्राईज देणार आहे. आज ना खूप दिवसांनी आले किचनमध्ये, तर मला असं ना थोडंसं गांगरल्यासारखं झालं आहे, कारण खरंच मी तीन महिन्यांनी किचनमध्ये एवढ्या दिवसांनी काम करते. एकदा मी आत्ता मध्ये पण आलेली किचनमध्ये आणि मला अचानक ताप भरला, तर मी परत आलीच नाही त्यानंतर किचनमध्ये. तर काही जास्त बनवणं होतच नाही आणि आज खूप दिवसांनी आला तर स्पीड खूपच मला स्लो जाणवतोय माझा, मलाच मला जाणवतं की खूप स्लो करते. पण आता असू दे, थोडी थोडी हळूहळू परत सवय करायला लागेल. कारण संकल्पला हे असं वेगवेगळं खायला खूप आवडतं आणि मला वाटतं तीन चार महिने झाले मी त्याला असं काही बनवूनच दिलं नाही आहे. मध्ये पिझ्झासाठी मी प्रयत्न केलेला, पण तेव्हाच मला ताप आला आणि बिचारायला त्याला सगळं हे कंप्लीट करावं लागलं. मी सगळी तयारी करून दिलेली त्याला, पण तरी पण आतापासून मी खायला सुरुवात केली, त्यामुळे सगळ्यांना वाटेल की मी नूडल्स <laughs> झाली आता की चार महिन्याची, त्यामुळे आता मी हळूहळू सगळं सुरुवात करते खायला. अगदीच नाही, थोडं थोडं खाणार आहे, पण खाणार आहे, कारण एकदम त्रास नको तिला व्हायला. मी सुरुवात केलं. आता झालं ते उकळी आली की मी तुम्हाला प्रोसेस दाखवते काय काय करायचं ते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि रेसिपी पण तुम्हाला बघायला आवडत असेल तर मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल. मला तसं कमेंटमध्ये सांगा जर रेसिपी तुम्हाला नवीन नवीन कुठला जर बघायला आवडत असतील. व्हेज रेसिपी बऱ्यापैकी आम्ही करत असतो, उद्योग करत असतो दोघी आणि आई आणि मी. तर आता सणवार पण येत आहेत, त्यामुळे ते तुम्हाला भरपूर सारे छान छान व्लॉग बघायला मिळतील. फक्त मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपीज आवडतील का. तर आमच्या पद्धतीचे जे सणावारांना आम्ही बनवतो काय काय ते मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर नूडल्स तर झालेत, ते शिजलेत हे कळण्यासाठी एक मोडून बघायचं. याच्यात तेल घातलं गरम करायला, सगळं एकत्र घालायचं आणि छान परतून घ्यायचं, अगदी मऊ पडेपर्यंत नाही, थोडंसं हे करायचं. भाज्या आता थोड्याफार परतल्यात, तर मी आता घालते हे सॉस. सगळे झालंय, सगळे सॉस घातलेत. आता मी नूडल्स घालते आणि नूडल्स बघा किती छान सुटसुटीत झालेत मस्त. आम्ही चौघं आहोत, तो आमच्यासाठी तीन अख्खे बंच असतात ते परफेक्ट होतात एकदम. आणि आता शेजवान चटणी एकदम व्यवस्थित घालायची, कारण त्याच चव येणार आहे. डन, छान झालेत.